विविध सेलिब्रिटींना बोलवून जी करोडो रुपयांची उधळण होणार आहे त्यापेक्षा काही ठिकाणी रुग्ण आहेत, वृद्ध लोक आहेत, त्यांना सुरक्षित जागेवर पोचवणं आहे, यासाठी जर तो पैसा खर्च झाला तर निश्चितपणे परळीकर आपल्या सगळ्यांना दुवा देतील. परळीची जी सरस्वती नदी आहे, ज्या नदीचं पात्र कधी काळी 190 फुटांचं होतं, परंतु पालिका प्रशासनातीलच काही लोकांच्या अतिरेकी सत्ताकांक्षेमुळे आणि व्यापारी संकुलांच्या बांधकामामुळे या नदीपात्राचा संकोच झाला. 190 फुटाचं पात्र 10 ते 15 फुटावर येऊन टेपलं आणि या पात्रातलं पाणी बाहेर पडून हे झोपड्यांमध्ये आणि लोकांच्या घरामध्ये शिरलं. आज घडीला परळीमध्ये अनेक लोकांच्या घरामध्ये म्हणजे त्यांचं अन्नधान्य असेल, खाण्यापिण्याच्या वस्तू असतील, महत्त्वाची कागदपत्रं, पोरांची दप्तरं, वह्या पुस्तकं हे सगळं पाण्यामध्ये वाहून गेलं, खराब झालं. उद्या बाप्पांचं आगमन होत आहे. बाप्पांचा सण म्हणजे अर्थातच आपल्या सगळ्यांच्यासाठीचा उत्साहाचा आणि मांगल्याचा क्षण आहे. परंतु शहरातली काही माणसं ही अत्यंत दुःखात असताना आपण करोडो रुपयाची उधळण करणं किती बरे योग्य असेल. आमची विनंती असेल परळी विधानसभा मतदारसंघातल्या लोकप्रतिनिधींना आणि इथल्या आमदार साहेबांनाही की कृपया लोकांच्या डोळ्यातलं पाणी पुसणं हे आज घडीला जास्त महत्त्वाचं आहे. दरवर्षी आपण अत्यंत उत्साहाने सण साजरा करता, चांगली गोष्ट आहे, परंतु यावर्षी सण साजरा करताना जे लोक दुःखात आहेत, ज्यांच्या घरात वस्त्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे, त्यांचे अश्रू पुसणं जास्त गरजेचं आहे. तेव्हा या सगळ्या गणेशोत्सवाच्या दरम्यान विविध सेलिब्रिटींना बोलवून जी करोडो रुपयांची उधळण होणार आहे त्यापेक्षा तेच पैसे ज्या पूरग्रस्तांच्यासाठी, त्यांच्या मुलांच्या भविष्यासाठी आणि पक्की घरं उभी करण्यासाठी तिथे काही JCBने काही ठिकाणी मुरुम टाकणं असेल, भराव टाकणं असेल, जेणेकरून पुराची परिस्थिती होणार नाही, काही ठिकाणी कुठे अर्थिंग उतरले, कुठे करंटची परिस्थिती आहे, अशा ठिकाणी काही ठिकाणी रुग्ण आहेत, वृद्ध लोक आहेत, त्यांना सुरक्षित जागेवर पोचवणं आहे, यासाठी जर तो पैसा खर्च झाला तर निश्चितपणे परळीकर आपल्या सगळ्यांना दुवा देतील. आणि हो, हा साधेपणाने केलेला गणेशोत्सवसुद्धा सेलिब्रिटींनी केलेल्या गणेशोत्सवापेक्षा सुद्धा बाप्पा या चांगल्या कामाने जास्त खुश होऊन आशीर्वाद देतील.